आज 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा गौरव दिन व या गौरव दिनाच्या निमित्ताने आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी साहित्याचे जे अनेक प्रकार आहेत, उदाहरणार्थ नाटक, पोवाडा, भारुड यांची जी झलक सादर केली ती या व्हिडिओमधून आपणासमोर येणार आहे. सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिवस आज आपण साजरा करत आहोत. महान मराठी लेखक, कवी, नाटककार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करत असतो. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्य, संस्कृती आणि भाषेच्या विकासासाठी भरीव योगदान दिले.
आमचं ना नवीन नवीन लग्न झालं होतं. आमचे हे मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला मुंबईत आणणार आहे मुंबई. अगं बाई, मी तुला मुंबईत आणणार आहे मुंबई. मला लई आनंद झाला. मुंबईला जायचं म्हणजे कसं नटून थटून जायला पाहिजे. म्या की नाही चांगलं दोन बादल्या पाण्याने आंघोळ केली, पावडर लावली, पिशवीभर सामान घेतलं, दोन लुगडी घेतली, दोन चोळ्या घेतल्या, निघाले बाई मुंबईला. बसले बाई आपल्या त्या इष्टीत का फिष्टीत. इष्टीत कंडक्टर नाही का तो कंडक्टर, तो माझ्याकडे बघून सारखा टिरिंग टिरिंग करायचा.
राम राम मंडळी, आज आम्ही मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त आम्ही तुमच्यासमोर मराठी साहित्यातील लोकप्रिय भारुड सादर करीत आहोत.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. हो.
अगं पण का नको?
फाटकच लुगडं तुटकी चोळी, अहो फाटकच लुगडं तुटकी चोळी.
फाटकं असून काय झालं, चांगलं धुवावं, सुगरण शिवावं.
तुझं काय जात आहे, पण शिवायला दोराच नाही, मला नवरा नको ग बाई.
ए आई, धर तुझा चष्मा.
अगं पोरी, तू येडी बिडी झालीस का? आता मी मॉडर्न झाले, आता मला चष्म्याची काय जरूरत?
अगं मी तिकडे नाही, इथं आहे, धर.
अगं म्हणते ना, मला चष्म्याची काय जरूरत? बरं जाऊ दे, तू म्हणती तर झाली.
आई, मला चहा प्यायचा आहे.
आज तिने केला नाही अजून?
नाही.
अगं ए म्हणजे अजून सकाळपासून चहाचं तोंड सुद्धा नाही दाखवलं. चहा आण.
अहो सासूबाई, तुम्हाला चहाचं तोंड नव्हं तर चहाचा फोटो आणू का गळ्यात?
अगं खोटं नका गं, मला काळा चहा आणून दे.
काळा चहा जर तुम्हाला एवढंच प्यायचं असेल तर इथं येऊन करा की.
आई, एवढेच मला बनवायचं असतं तर तुला कशाला आणलं असतं ग? मराठीचं गुणगान हो, माय मराठीचं गुणगान गातो गर्वान, वाटत अभिमान, अशी माझी माय माऊली, अशी माझी माय माऊली. गातो गुणवान मराठीचं जी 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 जी. वऱ्हाडी असो की कोकणी, वऱ्हाडी असो की कोकणी, मालवाडी असो की खानदेशी, साऱ्या रूपात दिसते जी देखणी, अशी माझी माय मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
विद्यार्थ्यांच्या या बहारदार कार्यक्रमानंतर त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. तुम्हाला आमच्या शाळेतील मराठी राजभाषा गौरव दिन कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर जरूर करा. Thank you so much.